माझ्या निबंधाचा विषय माझी आई.
मला पास्ता पाहिजे.
100.
माझ्या आईचं नाव सरिता.
बोला, काय पाहिजे?
पावशेर शेंगदाणे आणि एक कपड्याचं साबण.
तिचं माझ्यावरती खूप प्रेम आहे.
पावशेर शेंगदाणे आण आणि कपड्याचा साबण. हा.
ती खूप साधी भोळी आहे आणि सुंदर पण.
बंद बंद. अजून काय पाहिजे का?
नाही, बस.
तुम्हाला अजून काय पाहिजे?
बाळ्या, बाहेर कोण आलं बघ रे.
मी फाटली आहे जरा, बदलून द्या ना.
फाटली? ए, चांगली नोट आहे का रे 20ची? आहे ना. नवी कोरी दे. ठीक आहे. ठीक आहे, नवीन नोट.
पप्पा, कोण आहे?
हा. बाळ्या, जा बरं तू बाहेर जाऊन खेळ. शेठ, बाहेर का उभे राहिले? या.
दोन वेळा फोन करून झालंय, म्हटलं प्रत्यक्ष यावं तुम्हाला भेटायला.
शेठ, तुम्ही कशाला कष्ट घेतले, मी येणारच होतो ना.
कधी?
पुढच्या महिन्यात 100% 1 तारखेलाच येतो.
पहिलेच 2 महिने झाले.
सरे, तू चहा टाक ना. शेठ, ऐका ना, पुढच्या महिन्यात 100% देतो मी. इतके दिवस बघितला, आता एकदा पोरांच्या शाळेमध्ये जमलो.
अहो.
हा.
इकडे या ना. अहो अहो, ते दूध संपलं.
बघ ना कुठं.
काय बघू?
बघ कुठं मिळतंय का, बघ बघ.
काय ग सरे, काय म्हणते?
ते
कानातले?
नाही नाही, ते मला जरा
चंचल ऐक ना, हे ट्राय कर, हे कानातले जरा वेगळे. काय म्हणता वहिनी?
काय नाही, मला ते जरा दूध पाहिजे होतं त्याला बरं.
बरं ऐक ना, त्यांना दूध दे आणि मी येऊ का? आणि ते घालून मला व्हॉट्सअपवर फोटो सेंड कर.
हा करते.
चल येतो मी.
ओ थांबा, हे जरा नीट करा की, बटन बिटन लावा.
काय? अगं करतो मी, करतो करतो. चल येतो. चल चला.
डबा घेतला ना?
अगं, काय घेतला? चल.
काय ग, नक्की दूधच पाहिजे ना का हे?
नाही ग, हे कुठे लय महाग असतील.
लय नाही ग, सोन्याचे नाहीत, नकलीच आहेत. सोन्याचेच वाटतात ना?
हा ना, खरंच.
बरं आई, हे तू घे, मी घेईल दुसरे.
अगं नाही नाही नाही, नको, तू मला दूध दे फक्त प्यायला बरं.
बरं आणते, थांब.
बाळा, हे पैसे तू ठेवले की असे?
नाही पप्पा, मी कुठे?
हा, तूच ठेवले ना?
नाही पप्पा.
खोटं बोलतो का? इकडे इकडे. खोटं बोलतो?
अहो पप्पा खरंच ना, मी नाही ठेवले.
खोटं बोलायला शिकला ना तू?
अहो पप्पा खरंच मी नाही ठेवले, आईने ठेवले असतील.
आईने ठेवलं? सरे सरे ऐकलं का? खोटं बोलायला शिकलाय पोरगा. कोणासोबत राहतो रे? कोणी शिकवलं तुला खोटं बोलायला? खोटं बोलतोय. वर तोडवर करून काय म्हणतो? आईने ठेवले. आईकडे कधी पैसे पाहिले का तू? हा, आईने घेतले म्हणतो. पैसे काय झाडाला येतात का रे इकडे तिकडे ठेवायला? काय खोटं बोलायला लागलंय.
पैसे ठेवतो इकडं.
सरे तेवढं दोरं घे ग. सरे
हं, काय?
कुठं लक्ष आहे? दोरा मागितलं तुझ्याकडं.
हां हां,
कसला विचार करत असती ग?
ते जीवन भाऊजी लय प्रेम करता ना तुझ्यावर.
जीवन हा लई प्रेम करतो. म्हणतो तू झुळू खायस, कधी स्थिर राहतच नाहीस, म्हणून तुझं नाव चंचल ठेवलं. रोज नवीन काही ना काय आणून देत राहतो. लई प्रेम करतो.
लय नशीबवान आहेस बघ.
त्यात कसलं नशीब?
का ग, असं का म्हणतेस?
अगं म्हणजे कधी कधी वाटतं खरंच एवढ्यावर खुश आहेस का चंचल? आपण मागे तर पडत नाही ना. मग काय, आरशासमोर बसायचं, नवीन नवीन स्टाईल करायची, लिपस्टिक लावायची आणि स्वतःला बघत बसायचं.
तुझं बरं आहे बाई.
का ग, तुझ्या नवऱ्याचं प्रेम नाही का तुझ्यावर?
नाही नाही, प्रेम आहे ना, पण
पण काय?
प्रेमाचं मोजमाप कुठं आमच्या रोजच्या खर्चात बसतंय.
म्हणजे?
पण माझी ना एक इच्छा राहून गेली बघ.
कसली इच्छा?
नवीन नवीन लग्न झालं ना तर मला वाटायचं नवऱ्याने पगार आपल्या हातात आणून द्यावा, मग आपण घर चालवावा. पण त्याने काही तसं केलंच नाही. रोजचा हिशोब देता देता माझा संसार मला चुरगळलेल्या नोटांवानी वाटायला लागले. त्यात नवेपणा नाहीच ग काही तुझ्यासारखा.
आले वाटते.
ए चंचल, अगं चल, तुला बाजारात जायचंय ना?
हा आले आले.
चल आलोय मी, चल.
हा येते. ऐक ना सरे, मला जरा बाजारात जायचंय, नवीन कपडे घ्यायचेत आणि येताना हॉटेलातच जेवण करून येऊ. तोवर घराकडे लक्ष ठेवशील ना ग?
हा ऐक ना, तुला एक विचारू का?
हा विचार की.
तुझं सगळं एवढ्याशा पगारात भागतं?
अगं ते कधी भागत असतंय का? मी जुगाड करते.
जुगाड कसला ग?
अगं गावातल्या बायकांनी भिशी लावली, तू पण लाव की. म्हणजे महिन्याला 500 जमा करायचे आणि मग कधी ना कधी सगळ्यांच्या वाट्याचे आपल्याला परत भेटतात. समजा तुझं नाव आलंच तर तुला भेटतील. बघ लाव भिशी.
आईच्या हातात कधी पैसे पाहिले का?
नवीन नवीन लग्न झालं ना तर मला वाटायचं नवऱ्याने पगार आपल्या हातात आणून द्यावा, मग आपण घर चालवावं. सगळं एवढ्याशा पगारात भागतं.
अगं ते कधी भागत असतंय का? मी जुगाड करते.
कसला जुगाड?
अगं भिशी. अगं गावातल्या बायकांनी भिशी लावली, तू पण लाव की. म्हणजे महिन्याला 500 जमा करायचे आणि मग कधी ना कधी सगळ्यांच्या वाट्याचे आपल्याला परत भेटते महिन्याच्या पहिल्या तारखेला. मग समजा तुझं नाव आलंच तर तुला भेटतील.
अहो भाजी आणायची होती, पैसे द्या ना.
एवढे नाही पुरणार, अजून द्या ना.
अजून एवढ्यात होईल ना?
हां.
सरिता.
तुला म्हटलं होतं ना, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
अहो मी
धर मालक आले आता, बोल मालकासमोर.
खरे माझे पैसे बुडवतो का?
मी म्हणलो होतो तुमच्या पुढच्या महिन्यात 100% देत होतो.
अरे किती पुढचे महिने, 2 महिने बसून माणसाला पाठवतो तुझ्याकडं.
एक तारखेला 100% देतो. या 1 तारखेला
अरे या महिन्यात देतो, पुढच्या महिन्यात देतो, असं करत करत 3 महिने झाले.
पुढच्या महिन्यात खरंच 100% देतो.
मालक हे बघा त्याची बायको, त्याच्या बायकोकडे पैसे.
ए आण दे इकडं.
सर सर.